राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अतुलदादा बेनकेंनी माझ्या खांद्यावर त्या ठिकाणी दिली. मी या ठिकाणी असं काही रात्रीतून उठलोय किंवा माझ्या घरी राजकीय वारसा आहे म्हणून मला उमेदवारी दिली, त्यातला मी काही कार्यकर्ता नाही. मी माझ्या स्वकर्तृत्वावर, माझ्या स्वतःच्या हिमतीवर आजपर्यंत जी समाजात प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी सेवा केली आहे त्याची ही खरे तर पोचपावती. गेली 10 वर्ष मी आपल्या आदरणीय आशाताई बुचके यांचा त्या ठिकाणी निकटवर्ती आणि एकदम जवळचा जीवाभावाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. राजकारणात हार जीत चालू असते. आज आशाताई त्या ठिकाणी जुन्नर तालुक्याची एक गरज म्हणून ताईकडे सर्वजण आपण ही सामान्य जनता पाहत होतो, पण राजकारणात काही गोष्टी वेगळ्या असतात. कदाचित ही ताईंची जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत माझा त्या ठिकाणी काही खरं तर काम करण्याचा कुठं हे रोल येणार नव्हता. आणि भारतीय जनता पार्टीने ह्या जुन्नर तालुक्यामध्ये ज्या वेळेला नगरसेवक पदाची निवडणूक झाली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीनं प्रदीपदादा कंद यांनी मला भारतीय जनता पार्टीची पंचायत समितीची उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर केली होती. पण माझे चुलतेच त्या ठिकाणी जिल्हा परिषद उभे असल्या कारणानं त्या ठिकाणी एक मी सगळ्यांचा जीवाभावाचा कार्यकर्ता म्हणून माझ्यावर सगळ्या पक्षाचा दबाव तर त्या ठिकाणी होता.
फोनच त्याच्या हातात द्या, त्याची अँगल तो काढत मी त्याला टाकते.
शेवट माझी भावना आई तुळजाभवानीवर पहिल्यापासून.
सगळे देतो अलीकडे.
मोबाईल स्विच ऑफ केला, गाडीला सेल मारला आणि तुळजापूर गाठलं. मोबाईल स्विच ऑफ ठेवला आणि त्या 24 तासामध्ये इथं राजकीय सगळी उलथापालथ झाली. तुम्ही सगळ्यांनी टीव्हीला ती पाहिली असेल. आणि मला ह्या सगळ्यांच्या कचाट्यात मला यायचं नव्हतं म्हणून मला ती सुदबुद्धी खरं तर आई तुळजाभवानी दिली आणि तिने मला तिच्या दारात बोलून घेतलं. सकाळी दर्शन झाल्याच्या नंतर तिकडून निघाल्याच्या नंतर मी सकाळी सगळा आढावा घेतला तालुक्यात आपल्या झेडपी गटामध्ये काय काय झालं आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संधी या उंब्रज गावामध्ये बापूशेठ हांडे यांना त्या ठिकाणी दिली गेली आणि माझा मार्ग खरं तर त्या तुळजाभवानी आईनं माझा मार्ग मोकळा करून दिला. एकच सिंगल फोन केला आणि एका सिंगल फोनवरती उमेदवारी त्या ठिकाणी अतुलदादांनी जाहीर केली. नुसती जाहीर नाही केली तर म्हणजे 10 वाजेपर्यंत पोच आणि एबी फॉर्म माझ्या हातात त्यांनी त्या ठिकाणी सकाळी सकाळी 10 वाजता दिला. आता तुम्ही मला सगळे सांगा, तालुक्यात तिकिटासाठी धावपळ किती चालू आहे, किती वाद चालू आहे, हे तुम्ही सगळेजण पाहताय ना, पाहतायत का नाही? माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर 10 मिनिटात आदरणीय अतुलदादा बेनकेंनी जर एबी फॉर्म दिला असेल तर मागचा पुढचा विचार करून दिला असेल, हे तर मान्य आहे. आता त्या विश्वासाला मला त्या ठिकाणी सार्थ पुढे जाऊन मला तो विश्वास मला टिकवायचा आहे आणि तो सगळ्यांची तुमच्या सगळ्यांच्या जीवावर टिकवायचा आहे. चांगल्या पद्धतीचं काम मी पिंपळवंडीत गेली 10 वर्ष करतोय.
10 वर्षापासून माझं लय मोठं काम नाही, पण जी जी कामं मला सांगितली 100% पूर्ण करणारा एकमेव कार्यकर्ता म्हणजे नितीन काकडे हे ध्यानात ठेवा. भविष्यात तुमच्या छोट्या मोठ्या अडचणी असू नाही तर मोठ्या अडचणी असू, आता पहिल्याच दिवशी आलोय, मोठमोठी आश्वासनं तुम्हाला द्यायला मी इथं उभा नाही, पण एवढं जीव तुडून नक्की सांगतो, प्रशासनाचा टेबल कोणताही असू त्या ठिकाणी नितीन काकडे तो वाजवतो आणि तो गाजवतो. पण तुमची त्याच ठिकाणी कोणती अडचण असू माझ्या डिक्शनरीत नाही हा शब्द नाही. मला फक्त समोरच्यानी तळतळीने एखादा विषय सांगितला तो त्याच तळमळीने मी त्या ठिकाणी मांडतो आणि तो करतो. आजपर्यंत हा माझा इतिहास आहे. भविष्यात तुमच्या जीवाभावा म्हणजे सगळ्याच माईबाप जनतेसाठी छोटी छोटी कामं करून त्या छोट्या कामाचा मोठा डोंगर तुमच्या पुढे उभा केल्याशिवाय हा मी थांबणार नाही. येत्या 7 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही मला सर्वजण द्या याची खात्री आहे, कारण तुमच्या चेहऱ्यावरती समाधान मला दिसतंय. आता मला कोणतरी न्यायला आलं होतं दादा ना, हा, तर ते म्हणले तुम्हाला सगळ्यांना पाहिजे, तुम्ही लवकर चला, म्हणजे ती उत्सुकता. आणि मी प्रेस कॉन्फरन्स म्हणलं आता मी काही वाईट देणार नाही माझी, मला त्या ठिकाणी माझी सामान्य जनता महत्वाची आहे. मी त्यांच्यासमोर पत्रकारांना नाही म्हणून सांगितलं आणि तिथून नॉनस्टॉप ह्या ठिकाणी आलो. भविष्यात तुमची जी जी कोणती अडचण असेल ती अडचण कोणती असो, तुम्हाला जर वाटत असेल ना तर ही अडचण सुटलीच नाही, इतक्या 10-10 वर्ष जमिनीचा वाद असेल, मोजणीचा विषय असेल, कोणाची नावं कमी करण्याचा विषय असेल, बघा ऍडजस्टेबल पान आहे तो फक्त फिरवायचा आणि लावायचा, किती जुनं काम असून द्या 100% करणार याची खात्री तुम्हाला मंदिराच्या या प्रांगणामध्ये ह्या मंदिरामध्ये देतो. आणि महिला जास्त आहेत म्हणून महिलांबद्दल सांगितलं पाहिजे. खरं तर या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत सदस्य स्नेहाताई शेटे पण माझ्याबरोबर या ठिकाणी प्रचारात सहभागी आहेत आणि माझी अखंड प्रचाराची धुरा ज्यांनी घेतली आमच्या त्या मोनाली वहिनी खूप आणि माझा जीवाभावाचा सचिन या ठिकाणी माऊली असेल, अनुज असेल, हे देखील माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित. थोड्याच वेळात सर आणि बाकीची सगळी टीम या ठिकाणी येईल. मी महिलांना विशेष करून सांगू इच्छितो, काय होतं आपण हे असतो घरात, पुरुषांचं काम चालू असतं बाहेर, त्यांची काय अडचण आली तर ते पटकन याला त्याला फोन कर, याला त्याला सांग, निरोप देऊन त्यांची कामं होतात. पण आपली कामं त्या ठिकाणी आपली आपल्या घरातल्यांना जरी सांगितली तरी ती महिना महिना 2-2 महिने त्यांच्याकडे वळणं होत नाही. पण तुमची कामं लई मोठी नसतात, तुमच्या एकतर मुलाचं शिक्षणाचं काम काहीतरी असतं, तुमच्या आधार कार्डचा प्रॉब्लेम असतो, तुमच्या मतदान कार्डचा प्रॉब्लेम असतो, तुमच्या रेशनिंगचा प्रॉब्लेम असतो. इतर लईच उरून टोला आला तर एखादी योजना आली का मग आपण झोमतो, बाबा ही कागदपत्र काढ, ती कागदपत्र काढ. मी सांगतो मला व्हॉट्सअपला पाठवल्यावर झेरॉक्स सुद्धा तुमच्या पैशाची नसते, ध्यानात ठेवा. माझ्या महिलांसाठी मी माझ्या खिशातले पैसे घालून झेरॉक्स सुद्धा मी माझ्या पैशाने काढतो, तुमची योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी त्या ठिकाणी करत असतो. असंख्य महिला मी जोडल्यात. आजही 60 महिलांचा माझा मेहंदीचा प्रशिक्षणाचा कोर्स चालू आहे. काय नाही, फक्त माझ्या महिलेला काहीतरी टाइमपास दुपारी झोपायचे, मोबाईल बसणारे, काही इकडे तिकडे गप्पा मारणारे, तर ती मेहंदी काढायला तिथे येते, चांगले शिकते. आता कितवा दिवस आहे कोर्स आपला?
17वा. त्या कोर्सच्या उद्घाटनाला मी नव्हतो, स्नेहाताईच गेल्या होत्या. तर नुसतं मेहंदीचे प्रशिक्षण नाही घेतले, केक बनवायचं काम असेल, त्या ठिकाणी शिलाई मशीनचं काम असेल, समजून घ्या हे का करायचं, तर माझी महिला माझी भगिनी सक्षम बनली पाहिजे.
खूप छान शिकले.
आणि आज आपल्याला हाताला काम कोण देण्याची वाट नाही पाहिजे, आपला स्वतःचा रोजगार आपण स्वतः निर्माण करायचा आणि आपली महिला आपण घडवायची, एवढंच ध्यानात ठेवा. आता शिलाई मशीनची जी कामं चालू झाली, शिलाई मशीन पंचायत समितीच्या मार्फत आपण सगळ्यांना देणार आहे. थोडं शांत बसता का? आपल्याला शिलाई मशीन आणि इतर काही ज्या योजना आहेत पंचायत समितीच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या आधी त्याचं प्रशिक्षण तुम्हाला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच सज्ज व्हा. तुमच्याही ग्रामपंचायतच्या मार्फत तुम्ही या ठिकाणी ते प्रशिक्षण लागू करून घ्या. तुमच्या ग्रामपंचायत पण त्या ठिकाणी 15 एकर चांगलं आहे माझ्या मते. हा, तर महिला सक्षम ही झाली पाहिजे हा माझा संकल्प आहे. मी माझ्या वार्डातल्या सगळ्या महिलांना आता इथपर्यंत नाही थांबलो, माझ्या वार्डातल्या 120 महिला स्वतः फोर व्हीलर चालवतात. कारण हे जर कुठे जर अनुषंगाने कुठे बाहेर गेले आणि इमर्जन्सी जायची वेळ आली तर आपली महिला ही चारचाकी गाडी चालवणारी पण पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. आणि म्हणून महिलांना मजबूत करण्यासाठी हे सगळे उपक्रम आपण भविष्यात तुमच्या देखील घरापर्यंत घेऊन येणार आहे. आणि मला एक सांगायचं आहे आवर्जून, बाकी नेते येतील आश्वासनं देतील, मी आश्वासन द्यायला नाही आलो इथं, मी तुमचं मत मागायला नाही आलो, तुमचं मत मला आहेच आहे. मी तुमच्याकडं तुमची गुंतलेली अडीअडचणीची सगळी गुंतलेली जी कामं आहेत ती उद्यापासून मला द्यायला सुरुवात करा. मी आजच तुमच्या इथे येऊन तुमच्या कामाला सुरुवात करतो हे तुम्हाला सांगायला आलं. येत्या 7 तारखेनंतर प्रत्येक प्रत्येक क्षण हा फक्त समाजासाठीच असेल. आणि ते पण सांगतो का, मी ताकला जाऊन गाडगं लपवत नाही. मी माझ्या कुटुंबात मी आणि माझी मिसेस ही या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय विजूदादा कुराडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 2026ची लागलेली ही जिल्हा परिषदची पंचायत समितीची निवडणूक ही येत्या 7 तारखेला त्या ठिकाणी आपण सगळेजण मतदान स्वरूपी आशीर्वाद त्या ठिकाणी आपण उमेदवारांना देणार आहोत. आपल्या सर्व या दोन्ही उमेदवारांची निशाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ चिन्ह आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, घड्याळ ही वेळ दाखवती, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हे तुमच्या हातात आहे आणि तो योग्य वेळेला तुम्ही घ्याल. या मुंजोबाच्या चरणी मी नतमस्तक झालेलो आहे आणि त्याच्याच आशीर्वादानं तुमची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आजच आम्ही दोघ जण तुमच्या समोर उभे झालेलो आहे. उद्यापासून तुम्हाला सांगितले प्रचार नाही, तुम्ही सर्वजण एका ठिकाणी आलात आणि आम्हाला बोलवलं म्हणजे आमचे कष्ट कमी केले. आम्हाला तर खरं तुमच्या दारात येऊन मतांचा जोगा मागायचा होता, पण तुम्ही त्याच्याही पुढचा विचार केला का तुम्ही मंदिरात येऊन आमच्याकडून देवासमोर आश्वासन घेताय आणि ते आश्वासन एकदम प्रामाणिकपणाने तुम्हाला देतोय. उद्यापासून तुमच्या दारात येऊन तुमची कामं सोडवणार आम्ही दोघं हा या ठिकाणी शब्द देतो.
समोर समोर कोण आमच्या विरोधात कोण उभं आहे, कोणावर मला जास्त बोलायचं नाही, पण एक प्रामाणिकपणाने सांगायचे, आम्ही कुणाचे लाडके कार्यकर्ते नाही, कुणाचे लाडके निष्ठावान नाही आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला तिकीट दिलेलं नाही, हे पहिलं क्लिअर करतो. आम्ही प्रामाणिकपणाने काम करतोय, काम करणारे हा विश्वास पक्षाला आमच्यावर होता आणि त्या ठिकाणी आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे. आणि ह्या उमेदवारीचा प्रत्येक आयुष्यातला आमचा कण ना कण हा समाजासाठी होता आणि भविष्यात राहणार आहे. जास्त अधिकचं काय बोलणार नाही. सरांचं जिल्हा परिषदेच्या वरच्या बॅलेटवरती 2 नंबरचं चिन्ह आहे घड्याळ. ते घड्याळचं बटन दाबल्याच्या नंतर खाली गुलाबी पट्टीमध्ये पंचायत समितीचं 1 नंबरचं मतदान म्हणजे 1 नंबरचं घड्याळ चिन्ह आहे, अनुक्रमांक त्याचा 1 आहे, म्हणजे वरती बॅलेटमध्ये 2 नंबरचं विजू सरांचं आहे आणि खाली गुलाबी रंगामध्ये 1 नंबरचं माझं आहे. दोन्ही घड्याळाची बटणं तुम्ही त्या ठिकाणी दाबा आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा. आणि तुमचं मत प्रामाणिकपणाच्या असलेल्या म्हणजे ज्याच्या रक्तात रक्तात प्रामाणिकपणा आहे, गेली 25 वर्ष माझे वडील ज्या ठिकाणी निष्ठेने काम करतायत त्यांचा वसा फक्त त्यांचं रक्त प्रामाणिक आणि ते आमच्यात आहे आणि तेच रक्त तुमच्यासाठी मी इथे येऊन तुमचं रक्ताचं पाणी करून तुमची समस्या सोडवणार आहे. आणि हे तळमळीने सांगतोय. याच्यात मी काय असं कधी कुठल्या सभेत माझं भाषण पाहिले का, मला काही कधी बोलताच येत नाही, जे आहे ना ते उघड आणि एकदम स्पष्ट असतं. आणि मला असं ते बोलबच्चन देणं आणि दुनियादारी करणं मला आवडत नाही. मी आज पहिल्यांदाच तुमच्या समोर इतकं बोललोय, मला कळत नाही मी कसं बोलतोय, पण ठीक आहे. पण तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद पाहून आज दिवसभराची सगळी मरगळ गेली. खरं तर आम्ही चालतच फिरतोय. आम्ही प्रामाणिकपणाने प्रचार कसा करतोय ते सांगतो. ज्या गावात जातोय त्या गावातून उतरतो, संध्याकाळीच त्या गाडीत बसतोय, परत गाडीत बसतच नाही. महिला जी दमती तिला म्हणतोय गाडीत बसा, पण आम्ही दोघ जण असे आहेत ना, कंटिन्यू चालूनच प्रचार त्या ठिकाणी करतोय. कुठली स्पीकरची गाडी शो शायनिंग नाही, काय नाही काय नाही, साधेपणाने जातोय, नम्रपणाने हात जोडतोय आणि मतांचा जबाब मागतोय. येत्या 7 तारखेला तुम्ही मला माहितीच आहे ते सगळं करा आणि मग उरलेले दिवस त्याच्यानंतर आमच्याकडून करून घ्या, त्या आमच्याकडून करून घ्या आणि कधी मागं पडू नका. माझ्या वार्डमध्ये मी निवडून आल्याच्या नंतर मला लोक आवाजाव घालायची, पण आज माझ्या वार्डामध्ये ते आवाजावाचं नातं नाही, आरेतुरेचं नातं आहे. म्हणजे मी इतका स्वस्त होऊन तुमच्यासाठी झिजणार आणि काम करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. आता या ठिकाणी बॅलेट पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी व्हाईट कॉलम जो आहे तो जिल्हा परिषदेचा आहे. या ठिकाणी अनुक्रमांक 2 कुराडे विजय भिका, म्हणजे कुराडे सरांचं 2 नंबरचं बटन आहे, समोर घड्याळ चिन्ह आहे, बरोबर. तसंच गुलाबी कलरचं खाली दुसरं आहे, त्या गुलाबी कलर मध्ये 1 नंबरला माझं नाव आहे काकडे नितेश विजय, चिन्ह घड्याळ, म्हणजे वरती 2 नंबरचं बटन आणि खाली 1 नंबरचं, दोन्ही घड्याळ दाबा आणि आम्हाला प्रचंड मताने विजय करा. आणि तरुणांना एक विशेष सांगणे, तरुणांना, तरुण इथं आहेत, मला माहिती आहे तुम्ही सगळे मंदिरात आहात, तुम्हाला येऊन भडकावण्याचं आम्ही देण्याचं काम करतील, पण तरुणांना तुमच्यातलाच एक तरुण आज उभा आहे, तो फाटका आहे पण नेटका आहे, ध्यानात ठेवा. कुठल्या आमिषाला कधी बळी पडू नका, कारण आपण स्वाभिमानाने राहिलो ना. बघा, ह्या सगळ्या ज्येष्ठांची ना आज राजकारणाकडे पाहायची ना मानसिकता बदललेली का माहिती आहे का? यांनी आजपर्यंत विश्वास ठेवला आणि मतदान केले आणि समोरच्यांनी त्यांची ती कामं त्या पद्धतीने कधीही सोडवलेली नाहीत. सगळ्यात महत्वाचं ध्यानात घ्या. आणि तोच चष्मा लावून आज ते नवीन उमेदवाराकडे पाहतायत, म्हणजे तरुणाकडे पाहतायत का बाबा हा काम करीन का? मी तर तळमळीने सांगतोय बरं की ही रिअलिटी म्हणजे हे खरं आहे, अस्तित्व आहे जुन्नर तालुक्यातलं. जुन्नर तालुक्यात ज्या नेत्यांनी चांगलं काम केलं त्यांना सगळ्यांना धन्यवाद, पण ज्यांनी चांगलं काम नाही केलं त्यांना लोकांनी काय केलंय हे सगळ्यांनी तुम्ही पाहिले. त्याच्यामुळं आम्हाला भविष्यात जर आम्ही ह्या वयात जर राजकारणात आलोय तर आम्हाला चांगलं काम करायचे. उद्या दोन कामं कमी होऊन द्या, तुमच्या विश्वासाला तडा जाऊन नाही देणार हा शब्द तुम्हाला या मंदिरात देतोय. कारण आमच्याकडे तो पायचा चष्मा बदला, जे इतरांनी इथून मागे जे केलंय ना त्या नजरेने आमच्याकडे पाहू नका. आम्ही सामान्य कुटुंबातून आलोय, सामान्यांची 100% जाणीव आम्हाला आहे आणि सामान्यासाठीच हा लढा उभा केलाय. त्याच्यासाठी आम्ही कधी चुकीचं कोणतं काम आमच्या दोघांकडून कधी होणार नाही. आणि ज्या दिवशी होईन या मंदिरातून आमचा कान पकडायचा अधिकार तुम्हाला आहे, त्याच्यात कमी पडू नका. तुमच्या कानावर आलं तर मंदिरात बोलवा ना, आमचा कान पकडा. आम्ही त्या ठिकाणी नम्र भावनेने तुमच्या समोर येऊन उभं राहू, मान खाली घालून तुमची माफी मागू. पण 100% सांगतो, अजिबात चुकणार नाही म्हणजे नाही. तुमचा स्वाभिमान कुठं गहाण टाकणार नाही म्हणजे नाही. हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.